सिद्धपुरावाडी बानकापूर बेकरी ते काडापूर-अंकली जोड रस्त्याच्या विकासासाठी एक कोटी पन्नास लाखाचा निधी मंजूर, भूमिपूजन कार्यक्रम उत्साहात. सिद्धपुरावाडी, तालुका चिकोडी. आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या अथक प्रयत्नातून ग्रामीण भागातील रस्त्यांच्या विकासासाठी एक कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून सिद्धपुरावाडी येथील बानकापूर बेकरी ते काडापूर-अंकली या जोड रस्त्याच्या सुधारणा का सुधारण्याचं काम हाती घेण्यात आलं असून त्याचं भूमिपूजन नुकतंच मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. याप्रसंगी सिद्धेश्वर उद्योग समूहाचे संस्थापक व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष रणजित शिरशेट यांनी सांगितलं की या रस्त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकवलेली पालेभाजी, फळभाजी मोठ्या बाजारपेठेत नेणं सुलभ होणार असून ऊस वाहतूक व गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा रस्ता अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले अप्पासाहेब संदे म्हणाले की कर्नाटक सरकारचे दिल्लीतील विशेष प्रतिनिधी व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून अनेक गावातील रस्त्यांची सुधारणा होत असून ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळी शिवाजी कोठीवाले, प्रकाश राचनवर, भरत कोळेकर, नंदकुमार दरबारे, शरद कोळेकर, संजय संधी, अथर्व शितोळे, संतोष मठद, राजू पाटील, विकास माने, रवींद्र बडगेर, भगवत पाटील, महादेव माने यांच्यासह अंकली, सिद्धपुरावाडी, काडापूर गावातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत कंत्राटदार अळगुंडी यांनी केलं तर उपस्थितांचे आभार विवेक शिरशेट यांनी मानले.